हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? आमचं तर काही जेवण नाही बरं का झालं, चाललाय स्वयंपाक माझा. तर झटकीपट होणारी रेसिपीच मी बनवली बरं का भाऊ बहिणींनो. डाळ तडका म्हणजे मुगाच्या डाळीची आमटी बनवली आणि भात बनवलाय असा. त्यात काय झालं, उतू गेलं तो का गॅस. कामात काम काहीतरी वाढून बसतंय भाऊ बहिणीनं, काय सांगायचं. देवपूजा ही पण झाली माझी मस्तपैकी असं. बघा आपलं छोटंसंच मंदिर आहे माझं, पण अशा प्रकारे मी देवपूजा केलेली आहे. कसं वाटतंय तुम्हाला सांगा मला नक्कीच. देवपूजा ही केल्या एकदम असं प्रसन्न वाटतं बरं का. तशी तर आपली रोजच देवपूजा असते, पण आज जरा स्पेशल देवपूजा केलेली आहे मी. रोज कसं रोज असं हार ही नसत्या तर देवबाप्पाला, पण आज हार आणल्या तर भाऊ बहिणीनं पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, पेढ आहे तर आज माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं पण मी तोंड गोड करणार. तर हा पेढा तुमच्यासाठी नक्की तोंड गोड करा. कारण कसं असेल, ज्या टायमाला मी आनंदी असती आणि माझं काम झालेलं असेल ना, तर त्या त्या टायमाला आहे का नाही मी मस्तपैकी तुम्हाला सांगते देवबाप्पाला आपल्या पेढ हे असते तर आणते मी. तर मी काय अजून खाल्ला नाही, बाहेरून आली तर कसल्या कुठल्या कामासाठी गेली होती ही पण सांगते, पण आधी पेढा खाते तर तुम्ही पण खा, तुम्हाला पण माझ्या कोण पेढा देवबाप्पाला पण ठेवलं. तर आज गुरुवार, स्वामींचा वार माझ्या. तसं तर मला खो माहिती तीच खोटी भक्ती करते म्हणून मी फक्त नावाला स्वामींची भक्ती करते असं मला म्हणतात. म्हणणाऱ्याची तोंड असावी लागतात भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही? आपली श्रद्धा खरी आहे का खोटी आहे हे परमेश्वरालाच माहिती आहे, बरोबर आहे का नाही? आपल्या ते सिद्ध नाही करायचं, पण माझी श्रद्धा माझी भक्ती खरी आहे हे मला माहिती आहे आणि देवांना माहिती आहे, वरच्या स्वामीला माहिती आहे. तर आज गुरुवार, स्वामींचा वार. आज स्वामींचं नाव घेऊन स्वामींवर संकट टाकून मी माझं जे काम होतं ना हे काम करायला गेले होते भाऊ बहिणींना, कारण की त्याला झालं चांगलं तीन महिनं, बरोबर आहे का ना? तीन महिन्यानं त्यात माझ्या बऱ्याच बहिणींना मला प्रश्न पण विचारला होता की योगिता ताई तुझ्या लाडक्या बहिणीचं पैसे आलं का? तर त्यांच्याकडे माझ्या म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं माझ्याकडे एकच उत्तर होतं, नाही म्हणून. कारण की मला आलंच नव्हतं तर मी सांगू शकत नाही की मला आलं ते म्हणून, बरोबर आहे का नाही?
तर काल तुम्हाला सांगते बऱ्याच महिलांचं पैसे भेटलं. तर आता आपण तुम्हाला सांगते आपण एवढा जीव तोडून आपण बी आपलं काम केलेलं आहे, आपण आपलं फॉर्म भरलेलं आहे, तर माझं सगळं केलेलं आहे, माझं कागदपत्र एकदम क्लिअर कट आहे. तर परत तुम्हाला सांगते बँकेमध्ये जाऊन के वाय सी केली, के वाय सी करून पोस्टाचं खातं खोललं, तिथं माझं चार पाचशे रुपये गेलं, तरी पण काय आपलं काम होतच नव्हतं, काम झालंच नव्हतं. तर शेवट आहे ना, ही माझी शेवटची टेप होती आणि हा माझा शेवटचा दिवस होता. आज मी निर्णयच केला होता की आज जर नाही तर मग परत मी बघणार बी नाही आणि जाऊ द्या, नशिबात असेल तर भेटेल, नशिबात नसेल तर नाही भेटणार आपल्याला, बरोबर आहे का नाही. तर आज माझ्या स्वामींचा वार आहे गुरुवार, तर मी जी स्वामींचं नाव घेऊन जी स्वामींच्या वारा दिवशी मी जी पण माझं काम करायला गेले नाही, माझं सक्सेसफुलच झालेलं आहे. आणि कधी पण तुम्हाला सांगते माझं सगळं काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर आज स्वामींवर तुम्हाला सांगते विश्वास ठेवून मी गेली स्वामींना, म्हणजे जी काय माझी इच्छा होती ही मी बोलली स्वामींना, आणि स्वामी कधीच निराश करणार नाहीत, कधीच निराश करणार नाही. तर एवढंच की तुम्हाला सांगते जशी मी स्वामींची भक्ती करते ना, असं तर मला विश्वास पटलेला आहे, खरंच मला विश्वास पटलाय स्वामींचा. स्वामी उगा स्वामी म्हणत नाही तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि स्वामी खरंच सदैव आपल्या पाठीशी आहे. आता सुख दुःख तर आपल्या लाईफमध्ये येतच राहतं भावा बहिणींनो, सुखाला पण आपल्याला सामोरं जायचंय, दुःखाला पण आपल्याला सामोरं जायचंय, त्यात आपल्याला स्वामींची साथ आहे तर भ्यायचंय कुणाला. तर चला कोणी श्रद्धा म्हणू किंवा अश्रद्धा म्हणू, पण आपली श्रद्धा देवावरती आहे आणि माझी श्रद्धा आहे माझ्या स्वामींवर, बस. बाकी कोणी किती नावं ठेवतं आणि कोणी किती नावं ठेवतं ना ह्याला मला फरक नाही पडत. आणि कसं आहे, विनाकारण जर लोकांना बदनामी करायची असेल कोणाची किंवा काय करायचं असेल ते हर प्रकारनं माणूस करू शकतो, बरोबर आहे का ना, हर प्रकारनं. पण आपल्या आपल्याला विश्वास असणं ही लय महत्वाचं आहे. आपल्या आपल्याला विश्वास आहे, आपल्याला परमेश्वर परमेश्वर आपल्या साथ आहे, तर भ्यायचंय कशाला कोणाला, आहे का नाही. तर फायनली माझं आज काम भाऊ भाऊ बहिणीनं झालेलं आहे. खास माझ्या लाडक्या बहिणींना सांगते मी, माझ्या युट्यूब फॅमिलीच्या, जे माझ्या भावा माझ्या बहिणींचं माझा प्रश्न होता नाही, प्रश्न तुमचं मी आज सोडवते बहिणींना. तर मला माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत, आजच आलेले आहेत. तर मग कधी आले तर ही मला माहित नाही बरं का. त्यात विषय काय झाला, माझ्या बँकेच्या जे खात्याला माझा नंबर आहे ना, हे नंबर काही तर पोस्टाच्या खात्याला लिंक झाला नाही, त्याला मला ओ टी पी पडला नाही. त्यामुळे जे माझा दुसरा नंबर आहे, ही दुसरा नंबर दिला मी आणि दुसऱ्या नंबरला तुम्हाला सांगते मला ओ टी पी पडला. त्यानंतर मी ह्याचं खातं खोललं, कशाचं पोस्टाचं खातं खोललं मी. पोस्टाचं खातं खोलून साधारणपणे एक दीड महिना झाला तर झाला तरी पण मला काही पैसे आलं नव्हतं. तरी पण मी सारखं फोन करून बघायची, कारण की कॉल केल्यानंतर न कळतं बँकेला, पोस्टाच्या खात्याच्या तिथं मी कॉल करायची, तिथं फक्त एकशे चोवीस एकशे चोवीस रुपये दाखवायचं मला बॅलन्स आहे म्हणून तुमचा. मग आज शेवटचा माझा चान्स होता, ती पण कसं, आणि त्या कार्डातलं माझा बॅलन्स पण संपलेला आहे, त्यामुळे मला चेक पण करायला येत नव्हतं, काहीच नाही. त्यामुळे मी आज स्वतः होऊन गेली, स्वामींचं नाव घेतलं, स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामीच्या पाया पडलं. आणि विशेष म्हणजे असं आहे भाऊ बहिणींनो, आमच्या गावातलं जे पोस्ट ऑफिस आहे ना, ही स्वामी समर्थांच्या मंदिराच्या पाठीमागं आहे.
आणि स्वामी समर्थांचं मंदिर पुढे. तरी पण मी पोस्ट ऑफिसमध्ये जायच्या अगोदरच मी स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींच्या पाया पडले, स्वामींचं नाव घेऊन गेली, अंगठा लावला, चेक केलं, म्हणलं की पैसे आलेत का बघा होतं. तर मी त्यांना विचार म्हणजे त्यांना मी म्हणलं की लाडक्या बहिणीचं काय पैसे नाहीत आलं, मला चेक करायचे पैसे आलेत का. मग त्यांनी मला चेक केल्यानंतर मला सांगितलं माझा किती बॅलन्स आहे. तर म्हणलं की आले तुमचं पैसे. अरे वा म्हणलं चांगलीच गोष्ट आहे, मस्तच. मग तुम्हाला सांगते पैसे काढले मी. काढल्यानंतर मग आता स्वामींना आपल्याला खुश केलंय म्हणल्यानंतर स्वामी तसं तर मी पैसे आला असतं किंवा नसतं आलं तरी मी काही मागं सरणारच नाही किंवा मी सरणारच नाही, जी मला करायचं हे मी करतच राहते भाऊ बहिणींनो. तर होतं जवळ काय थोडंफार पैसे, त्यात म्हणलं की जायचं. आणि आज मोठा दिवस आहे, घटस्थापना आहे, तर मस्तपैकी आपल्या देवाला सुद्धा क देवाराला सजवणं पण आपलं काम आहे, बरोबर आहे. तर मस्तपैकी असं जाऊन हारही आणलं, पेढे घेतलं, पेढे वाटलं. परत येत आता मग स्वामींच्या मंदिरामध्ये गेली, मंदिरामध्ये पेढेही वाटले, तिथं पेढे ठेवले, स्वामींचं दर्शन घेतलं. तर मस्त असं मी खुश आहे आणि स्वामींवरती माझी श्रद्धा आहे. राहिला विषय तुम्हाला सांगते, जी माझ्या मुलांविषयी जी मला बोलतात का नाही, मला मुलांविषयी पण भरपूर असं बोललं जातं, तरी पण मी इग्नोर करते, चला जाऊ द्या, काय नशिबाचा भोग असतो, ती काय माझ्या हा हातात नाही, ती माझ्या हातातली गोष्ट नाही, बरोबर आहे का नाही. आज नाही उद्या ती पण मला सुख नक्कीच देणार आणि ती पण माझ्या परमेश्वर परमेश्वरावरती आहे ना माझा विश्वास आहे. असतात काही संकट असतात, ती संकट पण दूर होण्यासाठी जरा वेळ लागतो आणि माझ्या स्वामींवरती मी सगळं सोडलेलं आहे. नक्कीच स्वामी मला त्याचं फळ देणार, ही माझा विश्वास आहे. बोलणाऱ्यांनी बोलावं, बोलत राहावं आणि एक ना एक दिवस आहे का ना त्या बोलणाऱ्यांचं दाताड नक्कीच देव पाडणार, ह्याच्यावर ह्याच्यावर माझा विश्वास आहे, बरोबर आहे का नाही. सगळं काय तोडू शकतं माणूस, सगळं काय तोडू शकतं. मग असं वाईट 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 बोलून खच्चीकरण करू शक करू शकतं. परत तुम्हाला सांगते, आपण जर आपल्या लाईफमध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आपल्या जीवनात आपण पुढे चाललो तर हे आपल्याला वाईट वाईट बोलून आपल्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करू शकतो. पण माणूस तीच माणसं आहेत का नाही, आपला विश्वास कधीच तोडू शकत नाहीत, कधीच तोडू शकत नाही. तो विश्वास माझा माझ्या स्वामींवर आहे. तर बस विषय संपला आहे का नाही भाऊ बहिणीनं. तर चला जाऊ द्या, मग आता जेवायचंय, अजून भूक लागली मला. मग गेली गावात काम करून आले तर येताना भरपूर असं तुम्हाला सांगते, आज म्हणजे आमच्या सासूबाईंचा बी नऊ दिवस उपवास असतो बरं का. सासूबाईंना थोडंसं फराळ आणलं, म्हणजे सध्यापुरतंच मी फराळ आणलेला आहे बरं का त्यांना, म्हणजे आता सध्यापुरतंच खाण्यासाठी मी फराळ आणलेलं आहे, कारण की त्यांचा नऊ दिवसाचा उपवास असतो. आपल्याला देवाने दिलेलं आहे, आपलं काम झालेलं आहे. नंतर ना तुम्हाला सांगते, आपण देवासाठी बी कधी काही कमी करत नाही. राहिला विषय माझ्या जी कॉन्टॅक्ट म्हणजे असतं असतात नाही माझ्या फॅमिलीमधून माणसं, त्यांना पण आपण कधीच म्हणजे असं हे करत नाही. आपल्याविषयी कोण काय विचार करतंय मी ह्याचा कधीच हे करत नाही. विचार करायचे नाही असं नाही, मी विचार भरपूर करायची, लय विचार केला मी लय, आणि त्या विचारामधून भरपूर अशी मी ह्याच्यामध्ये जायची, मानसिक टॉर्चरमध्ये पण जायची.
मानसिक तणाव व्हायचा, मानसिक त्रास व्हायचा मला भरपूर. पण आता मी सोडून दिलं. ही समाज बोलतच राहणार रे, तर लगे रहो भाई, आहे का नाही? आपण आपलं काम करत राहायचं. तर आता आपल्या म्हणजे माझ्या सासूबाईंना सुद्धा क- फुल नाही फुलाची पाकळी मी नक्कीच फराळ हे त्यांना हे करणार, पण आता सध्या मी त्यांच्या पुरतं आणलेलं आहे अं, फराळ खाण्यासाठी. आपल्या परमेश्वरासाठी पण आणलं हरगजरही. तर पेढं तुम्ही अजून एकदा घ्या भावा बहिणींना पेढं. मी काय अजून पेढं नाही खाल्लेला, म्हणजे आता खाल्ला, म्हणजे खाल्लं नव्हतं मी. देवपूजा हे देवपूजा हे करत तोपर्यंत मी काहीच खाल्लं नव्हतं. म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला द्यायचं आणि नंतर आपण खायचं. तर तुमच्या समोरच मी खाल्ला पेढा. तर आता करायचं आपल्या जेवण. तर जेवणात बनवलेलं आहे मी मस्तपैकी असं अं, मुगाच्या डाळीची आमटी आणि भात बनवलेला आहे. तर आपल्या बेताचा पण बेत खायचा आहे अजून भाऊ बहिणीनं, मला खाल्लं नाही, भुकनं जीव जायला लागलाय माझा. मी सकाळी एका गेलेली, म्हणलं की आज काम केल्याशिवाय तर आपण यायचंच नाही म्हणलं. झालेलं असं तर ठीक आहे म्हणलं, नाही झालं तर द्यावी द्यायचा विषय सोडून. पण आपल्याला स्वामी कधी नाराज करणार नाही तर एवढं पण मला माहिती होतं. स्वामीवरती विश्वास आहे आपला, कोणी काही का म्हणा, खोटी भक्ती म्हणू किंवा खरी भक्ती म्हणू, आपल्याला माहिती आहे ना, विषय संपला, आहे का नाही?